गुरं चरतेत कशी. हिरवगार रान झालंय. पलीकडे ते ह्या साईडला घोडी बांधलीत, घोडी बांधले त्यांचे तांबगड्यातले. त्या म्हशी चरतात इकडं. गाया गाया चरतात. येत आहे गाय तर शेरड बसलेत वर, पवन चक्क्या. आणि आताच पाऊस उघडलाय, एक पाच मिनिटं झालं. तर म्हशी कुरटाना दिली, कोरटानात कोरटते ते. आज कोणच आलं नाही इकडे, कोणच नाही आलं. शेरड घेऊन बी नाही, मेंढर बी नाही. निवांत बसलोय खडकावर, या खडकावर बसलोय. ऊन पडलंय ते हिरवं गार सगळीकडे झाले आणि म्हशी निवांत चरालेत. पलीकडे मेंढर आहे ती, इकडं प गोल टिक्की अशी मेंढर आहेत.